जेवढ्या पण आता ज्या काही शासकीय नोकऱ्या निघत आहेत त्याच्यामध्ये एक प्रकारचं आदिवासींचं आरक्षण या ठिकाणी धोक्यात आलेलं आहे, हे मात्र सरळ सरळ या ठिकाणी दिसून येत आहे. कारण पवित्र पोर्टल अंतर्गत जे शिक्षक भरती झाली त्यामध्ये जी रयत शिक्षण संस्था आहे आठशे चौदा जागा होत्या, त्यामध्ये एकही जागा या ठिकाणी एस टी प्रवर्गाला नाही, आदिवासी प्रवर्गाला नाही. त्यामुळे अनेक ठिकाणी आपण बघतो उत्पादन शुल्क विभागाच्या जाहिराती असतील किंवा इतर काही जाहिराती असतील तर त्यामध्ये पूर्णपणे या ठिकाणी अन्याय झाल्याची भावना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. त्यामुळे हा जो बिंदू नियमा बिंदू नियमावलीचा क्रम आहे हा या ठिकाणी एक प्रकारचा हा आदिवासी युवकांना नोकऱ्यांपासून बेदखल करण्याचा हा डाव आहे की काय, अशा प्रकारचा सर्व या ठिकाणी समाज बांधवांमध्ये तीव्र असा रोष या ठिकाणी दिसून येत आहे. आम्ही या ठिकाणी माननीय तहसीलदार महोदयांना कळमनुरीला इथे निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे आणि तातडीनं या ज्या कमी होत आलेल्या जागा या तातडीनं भरण्यात याव्यात, अन्यथा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा आंदोलन या ठिकाणी आम्ही सर्वजण करू, ही आम्ही या ठिकाणी शासनाला आमच्यातर्फे या तीव्र भावना या आम्ही या ठिकाणी सांगितलेल्या आहेत.